नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर. कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर आज आपण चटपटीत तिखट अशी पाणीपुरी बनवणार आहोत. चला तर मग स्टार्ट करूया आजची रेसिपी. तर पाणीपुरी तयार करण्यासाठी आपण इथे शंभर ग्रॅम चिंच घेतली आहे बिया काढून, आणि त्यामध्ये आपण अर्धा कप गरम पाणी ॲड करून आपण ते झाकण लावून साईडला ठेवून देऊया. आणि त्यानंतर आपण पुरीसाठी इथे पुरीसाठी आपण एक कप रवा हे चाळणीने चाळून घेऊया आणि वन फोर्थ कप मैदा आपण त्याच पद्धतीने चाळून घेऊया. व्यवस्थित चाळल्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकलं आहे त्यामध्ये आणि हे पहिलं आपण मिक्स करून घेऊया. संपूर्ण मिक्स केल्यानंतर थोडंसं पाणी ॲड करून आपण घट्ट असा हा पीठ जास्त पातळ न करता मळून घेऊया. हळूहळू आपण मळून घेतल्यानंतर आपलं पीठ तयार आहे. हे आपण झाकण ठेवून साईडला ठेवून देऊया. आणि आपण आता पुदिन्याचं तिखट पाणी करण्यासाठी आपण इथे एक वाटी कोथिंबीर, अर्धी वाटी पुदिना आणि तीन मिरच्या, एक इंच आलं बारीक करून आपण हे संपूर्ण मिक्सर जारमध्ये ॲड करून आपण त्याची बारीक पेस्ट करून घेणार आहे. त्याचबरोबर एक चमचा जिरे आपण भाजून ते देखील त्याच्यामध्ये ॲड करून पाच सहा आईस क्यूब हे देखील आपण पूर्ण बारीक वाटून घेणार आहे. तर इथे आपली पेस्ट तयार आहे. तर आपण ही पेस्ट आहे ना गाळणीच्या साहाय्याने आपण ती गाळून घेणार आहे. थोडं थोडं पाणी ॲड करून आपण संपूर्ण गाळ गाळून घेणार आहे. इथे आपण पाणी आपलं तयार आहे. आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला जर जास्त वाढवून घ्यायचं असेल तर पाणी आपण ॲड करू शकतो. तर काळे मीठ एक चमचा, लिंबू आणि आपलं साधं मीठ हे संपूर्ण एकत्रित मिक्स करून आपलं पुदिन्याचं तिखट पाणी तयार आहे. आता आपण रगड्यासाठी दोनशे पन्नास ग्राम भिजत ठेवलेले सफेद वाटाणे घेतले आहेत. हे आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. त्यासाठी दोन बटाटे बारीक चिरून, एक कांदा आणि पाणी पाणी दीड कप पाणी घेतलं आहे, एक चमचा हळद, एक चमचा हिंग. आता आपण कुकरला झाकण लावून पाच सहा शिट्या देणार आहोत. तर आपण चिंच भिजत ठेवली होती, ही चांगली भिजून झाली तयार आहे. आता आपण मिक्सर जारमध्ये संपूर्ण घेऊन ती आता आपण मिक्सर जारने स्मूथ पेस्ट तयार करून घेऊया. तर इथे तयार आहे आपली पेस्ट आणि आपण गाळणीमध्ये ओतून पूर्ण ते त्याचा गर व्यवस्थित गाळून घेणार आहे. थोडं पाणी ॲड करून संपूर्ण गर आपण कढईमध्ये गाळून घेतला आहे.
व्यवस्थित गाळून घेतल्यानंतर आपण ही कढई
तर असं आपला पूर्ण कढईमध्ये गर काढल्यानंतर आपण तो गॅसवर ठेवूया आणि गॅस ठेवल्यानंतर आपण तो चांगला शिजवून घेणार आहे. त्यामध्ये एक वाटी गूळ ॲड केला आहे. हा गूळ आपण चांगला मेल्ट होईपर्यंत आपण ही चिंचेचा पाक शिजवून घेणार आहे. त्यामध्ये आपण मसाले ॲड करूया. एक चमचा जिरेपूड, लाल तिखट, काळं मीठ, चवीनुसार मीठ आणि एक चमचा चाट मसाला असे मसाले ॲड केले आहेत. हे संपूर्ण एकत्रित मिक्स केल्यानंतर त्यामध्ये एक चमचा साखर ॲड केली आहे. हे देखील संपूर्ण मिक्स केल्यानंतर आपण पाच ते सहा मिनटं याला शिजवून घेणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही आपल्या चिंचेच्या चटणीला चांगली उकळी आली आहे, कलर देखील छान आला आहे,
चटणीचं टेक्स्चर खूप छान आलं आहे. तर इथे तयार आहे आपली चिंचेची गोड चटणी. तर आपण ही थंड करून आपल्याला स्टोअर करू शकतो. फ्रीजमध्ये चार पाच दिवस आरामात राहते. तर आपण हे एका बरणीमध्ये ओतून आपल्याला हवी तेवढी आपण घेऊन आपली ही चिंचेची चटणी तयार आहे. तर इथे आपल्या कुकरच्या शिट्या झाल्या होत्या, मी गॅस बंद केलं होतं. तर इथे आपला बटाटा आणि वाटाणा छान शिजला आहे. पळीनेच थोडं मॅश करून घेऊया आणि यामध्ये आपण पुदिन्याचं पाणी जे तिखट बनवलं होतं ते अर्ध वाटी ॲड केलं आहे आणि परत एकदा संपूर्ण एकत्रित मिक्स करून इथे मॅश करून घेतलं आहे. तर रगडा आपला तयार आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून इथे सर्व केले आहे. तर तयार आहे आपला रगडा.
तर आपण ज्या पुरीसाठी पीठ मळलं होतं ते जरासं मळून आपण परत त्याचे छोटे छोटे गोळे बनवणार आहोत. तर इथे संपूर्ण गोळे बनवल्यानंतर छोट्या छोट्या पुऱ्या लाटल्या आहेत आणि एका छोट्या राऊंड वाटीने हे कट करून याचे गोल शेप करून आपण ही पुरी तयार केली आहे. ही मात्र ठेवताना जसं आपण करंजा ठेवतो त्याच पद्धतीने ओल्या कापडावर आपण ह्या पुऱ्या ठेवणार आहे आणि ह्या तळताना ओ ओलसर बाजू खाली सोडून तेलामध्ये वरती पुरी छान फुलते. तर अशा पद्धतीने सगळ्या पुऱ्या तेलामध्ये फ्राय करून घेतल्या आहेत.
इथे पाहू शकता आपल्या पुऱ्यांचा कलर खूप छान आला आहे. थोड्या थोड्या स्लो फ्लेमवर आपण थोड्या थोड्या पुऱ्या टाकून आपण त्या व्यवस्थित फ्राय करून घेतल्या आहेत. आता इथे पाहू शकता अजून एकदा आपण तशाच पद्धतीने पुऱ्या फ्राय करून घेणार आहोत. एक एक पुरी आपण तेलामध्ये सोडून त्याच पद्धतीने आपण फ्राय करूया आणि ह्या व्यवस्थित दोन्ही बाजूला तपकिरी रंग होईपर्यंत आपण हे फ्राय करून चांगल्या पद्धतीने स्लो फ्लेमवर शिजवून घेऊन आपल्या तयार आहेत आपल्या पुऱ्या.
इथे पाहू शकता आपल्या तयार आहेत पुरी.
तर इथे आपल्या पुऱ्या चांगल्या कुरकुरीत क्रंची झाल्या आहेत. आता आपण संपूर्ण पाणीपुरी सर्व करूया. तर तिखट पाणीमध्ये थोडीशी बुंदी ठेव टाकली आहे आणि त्याच पद्धतीने आपली पाणीपुरी आपण सर्व करूया. तर अशा पद्धतीने तयार आहे आपली पाणीपुरी. तर तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.